श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. चातुर्मासातील श्रावण महिना सुरू आहे. श्रावणातील प्रत्येक दिवसाला आणि त्या प्रत्येक दिवस साजरा करायला विशेष महत्त्व दिस दिलं जातं. या दिवसांमध्ये अनेक प्रकारचे सण उत्सव आपण साजरे करत असतो. श्रावणातील पौर्णिमा मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते. श्रावणी पौर्णिमा, नारळी पौर्णिमा म्हणून याला संबोधलं जातं. याला काही ठिकाणी रक्षाबंधनचा सण असं सुद्धा म्हटलं जातं. तर दोन हजार चोवीसमध्ये ह्या रक्षाबंधनचा शुभ मुहूर्त काय आहे, भद्राची छाया कोणत्या योगावरती आहे, अशुभ मुहूर्त काय आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. पौर्णिमा कधी लागणार आहे, कधी संपणार आहे, राखी कोणत्या वेळेमध्ये बांधायची आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओत आपण घेणार आहोत. श्रावण पौर्णिमेचा दिवस हा नारळी पौर्णिमा म्हणून साजरा करतात. समुद्र हे वरुणाचे स्थान समजले जाते. या दिवशी श्रीफळ अर्पण करून त्याच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याची आणि पूजन करण्याची प्रथा आहे. तसेच या दिवशी रक्षाबंधनाचा सणही साजरा केला जातो. देशभरात हा सण साजरा केला जातो. रक्षाबंधन म्हणजे बहीण आणि भावाच्या प्रेमाचे बंधन. या दिवशी बहीण भाऊरायाच्या हातावर राखी बांधते. हा सण म्हणजे पराक्रम, प्रेम, साहस, संयम आणि सुरक्षिततेचे प्रतीक मानले जाते. मानवी जीवनातील सर्व नात्यांमध्ये भाऊ आणि बहिणीचे प्रेम निस्वार्थी आणि पवित्र मानले जाते. यंदा सोमवारी म्हणजेच एकोणावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी रक्षाबंधन आहे. श्रावण पौर्णिमा ही अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी रात्री तीन वाजून चार मिनिटांनी सुरू होईल आणि ती एकोणावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी रात्री अकरा वाजून पंचावन्न मिनिटांनी समाप्त होणार आहे. रक्षाबंधनात विधिवत शास्त्रीय पद्धतीने बांधलेली राखी शुभ मानली जाते. शुभ कालावधीत मंगलमय वातावरणात श्रद्धापूर्वक प्रार्थना करत भावाला बांधलेले रक्षासूत्र एका कवचाप्रमाणे काम करते, अशी आपली प्रत्येकाची मान्यता आहे. भाऊ आणि बहीण परस्पर प्रेमक, पोषक आणि पूरक असल्याचा संदेश देणारा रक्षाबंधन सण भारतीय संस्कृतीचे विशेष दर्शन घडवतो असे सांगितले जाते. पंचांगानुसार ज्या दिवशी विष्टीकरण असते त्या दिवशी भद्रा काळ असतो. याचा संबंध चंद्राच्या करण आणि राशीतून होणाऱ्या भ्रमणाशी आहे. एकोणीस ऑगस्ट रोजी विष्टीकरण म्हणजेच विष्टीकरणाची सांगता एकोणावीस ऑगस्ट रोजी दुपारी एक वाजून बत्तीस मिनिटांनी होत आहे. मुहूर्त हा चिंतामणी मुहूर्त मार्तंड ग्रंथात याची सखोल माहिती आपल्याला मिळते की भद्राकाळ अशुभ मानला जातो. महत्त्वाचे शुभ कार्य भद्राकाळात करू नये असं म्हटलं जातं. शास्त्रानुसार जर मंत्रोपचार, पूजा आणि धार्मिक विधी करून रक्षाबंधन करायचे असेल तर भद्राकाळात केले जात नाही. पण महाराष्ट्रात मंचो मंत्रोपचार, पूजा आणि धार्मिक विधी करून रक्षाबंधन करण्याची पद्धत आपल्याला कुठेच दिसत नाही. तसेच भद्रा काळात राखी बांधली तर वाईट होईल असं सुद्धा म्हटलं जातं. असे जरी असले तरीही शुभ मुहूर्तावर राखी बांधायची असेल तर काही वेळ सांगितली जाते. भद्रा काळ संपल्यावर राखी बांधली जाऊ शकते. तर एकोणावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दुपारी एक वाजून बत्तीस मिनिटांपासून राखी बांधायला सुरुवात केली जाऊ शकते. तसेच प्रदोष काळी राखी बांधायची असेल तर सायंकाळी सहा वाजून पंचावन्न मिनिटांपासून ते रात्री नऊ वाजून दहा मिनिटांपर्यंत रक्षाबंधन केलं जाऊ शकतं. म्हणजेच काय तर भद्रा काळ जो आहे तर तो एकोणावीस ऑगस्टला दुपारी एक वाजून बत्तीस मिनिटांनी संपणार आहे. त्यामुळे एक वाजून बत्तीस मिनिटांनंतर तुम्ही कधीही आपल्या भावाला राखी बांधू शकतात. एक वाजून बत्तीस मिनिटांपर्यंत म्हणजेच दुपारचा हा जो वेळ आहे तोपर्यंत भद्रा काळ आहे. भद्रा काळ म्हणजे काय तर भद्रा ही भगवान सूर्यनारायण यांची कन्या आणि शनिदेवाची धाकटी बहीण आहे. त्यामुळे तिचा स्वभाव हा भगवान शनीप्रमाणेच क्रोधित असल्याचे सांगितले जाते. भद्राच्या प्रकृतीवर नियंत्रण ठेवण्यासाठी भगवान ब्रह्मदेवाने त्याला पंचांगणाच्या एका विशेष भागात ठेवले असे मानले जाते. त्यामुळे हा भद्रा काळ जो आहे तर तो अत्यंत वाईट मानला जातो. आणि भद्रा कालामध्ये जर आपण काही काम केलं तर त्याचं कधीच आपल्याला पुण्य मिळत नाही किंवा अनेक प्रकारचे दुष्परिणाम जे आहेत तर ते आपल्यावरती आपल्याला बघायला मिळत असतात. त्यामुळे या रक्षाबंधनला भद्रा काळ जो आहे तर तो सकाळपासूनच दुपारी दीड वाजेपर्यंत आहे. तर चुकूनसुद्धा या वेळेमध्ये राखी बांधू नका. तुम्हाला राखी बांधायचीच असेल तर मग तुम्ही दीड नंतर कधीही आपल्या भावाला राखी बांधायची आहे. आता त्यानंतर सर्वात प्रथम तुम्ही ज्यावेळेस राखी बांधणार आहात तर सर्वात प्रथम तीन राख्या ज्या आहेत तर त्या एक गणपतीला, एक आपल्या गुरूंना आणि एक आपल्याला आपल्या देवघराला ह्या तीन राख्या बांधायच्या असतात आणि त्यानंतरच पुढचं रक्षाबंधन हे आपल्याला करायचं असतं. त्याच्यानंतर तुम्ही जी कोणती राखी घरामध्ये बांधणार आहात आपल्या भावाला तर ती प्लॅस्टिकची चुकूनसुद्धा नसावी. त्याचबरोबर कोणत्याही देवीची किंवा देवांची मूर्ती किंवा फोटो असलेली राखी चुकूनसुद्धा आपल्या भावाला बांधू नये. आणि त्याचबरोबर देवांची किंवा त्यांचे जे मंत्र आहे तर त्या मंत्रांचा सुद्धा राख्या ह्या चुकूनसुद्धा बांधू नये. जसं की आता बघा काही राख्यांमध्ये आपल्याला असं दिसतं की ओम नमः शिवाय असं लिहिलेलं असतं, तर अशा राख्या प्लास्टिकच्या राख्या ह्या चुकूनसुद्धा आपल्या भावाला बांधू नये. राख्या बांधत असताना ते आपण कशासाठी बांधत असतो तर ते आपलं रक्षासूत्र असतं. त्यामुळे ज्या पौराणिक आपल्याला राख्या अगोदर मिळायच्या तर त्याच राख्या आपल्याला बांधायच्या आहेत. तर नक्की अशा पद्धतीने रक्षाबंधन साजरे करा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.